You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि सर्वांचं लक्ष लागलेलं आहे 4 जून. 4 जून रोजी सर्वत्र या ठिकाणी मतमोजणी होणार आहे आणि ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ज्या ठिकाणी होणार आहे त्या परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी मोठा फौजफाटा, पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी चोख असा बंदोबस्त. तर एकूण 27 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे आणि 27 फेऱ्यानंतर आपल्याला कळणार आहे की विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आहे. नगर दक्षिण या लोकसभेमध्ये भावी खासदार कोण असणार आहे. अगदी अटीतटीची लढत अशी सांगितली जाते ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये. तर काही तासांमध्येच आपल्याला कळणार आहे की ahmednagar दक्षिण लोकसभेचा खासदार कोण होणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.